वाव, आणि आमची ये नाचो गाईज, आमची ताई आलेली आहे. नाचो, सुंदर दिसत आहेत गाईज.
अरे, एवढी माणसं आहेत तरी वहिनी तिथे.
हे बा असं, ए नको ग, ए थांब ग, असं असतं. कुठं? आणि कृष्णचा पप्पा. ए, हाय, उघड्या. रेडी होत नाही गाईज, ह्याला कपडेच नाही आहेत. हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे कोणासाठी तरी, आणि त्याआधी माझ्या सगळ्या लाडक्या मैत्रिणींना, सगळ्या माझ्या बहिणींना वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. आज वुमन्स डे आहे आणि आज स्पेशल गोष्ट आहे, म्हणजे गोष्ट म्हणजे तिच्यासाठी, म्हणजे कोणासाठी ते तुम्हाला सांगते. तिचा माझा जेव्हा मी ब्लॉगिंग स्टार्ट केलेलं होतं तेव्हा महाशिवरात्रीच्या दिवशी गेल्या वर्षी महाशिवरात्रीचा ब्लॉग आणि तिचा बड्डे हा एकत्र आलेला. तर कोणाचा बड्डे? येस, माझ्या कृष्णवीचा बड्डे, म्हणजे कौस्तुभची लेक. फर्स्ट बड्डेचा ब्लॉग तिचा मी म्हणजे माझ्या ब्लॉगिंगमध्ये फर्स्ट बड्डेचा ब्लॉग मी तिचा केलेला होता आणि आज तिचा बड्डे आहे आणि ते पण वुमन्स डेच्या दिवशीच असतो, 8 मार्चला. तर आज आम्ही म्हणजे थीम केलेली होती, आहे थीम होती नाही आहे, ब्लॅक नाही तर व्हाईट, असं व्हाईट नाही पण ब्लॅक कलरचं सगळ्यांनी छान असे कपडे घालून यायचं आहे असं मी तिला सांगितलं. तर ती बोलली येस वहिनी आपण करू. कल्याणीबरोबर काल मी गेलेली होती शॉपिंगला, ते मी पुढे नंतर सांगेन. तर येस, आजच्या दिवसभराचं रुटीन मी, दिवसभराचं नाही हाफ दिवसाचं, कारण आता वाजलेत 7, तर मी चालली आहे बड्डेला. आणि कल्याणीने पण एक सरप्राईज गिफ्ट स्पेशल तिने तिच्यासाठी म्हणजे लेकीच्या बड्डेच्या निमित्ताने घेतलेला आहे, तर तेही तुम्हाला दाखवेन. आणि कोण कोण येणार आहे आणि काय काय आम्ही वुमन्स डेची मजा मस्ती करणार आहोत ते तुम्हाला मी सांगेनच आणि दाखवेनच. माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर गाईज, वुमन्स डेचं आम्ही काल मी तुम्हाला बोललेली, काल आम्ही गेलेलो होतो. मला तिथे बोलता येणार नाहीये कारण आम्ही कोणालाच सांगितलेलं नाहीये. कल्याणीने मला सांगितलेलं, वहिनी आपण मला वुमन्स डेचं म्हणजे सगळ्यांना लेडीजला आपल्या घरात जेवढ्या बड्डेला येतील, जास्त मोठा नाही करणार आहे, छोटाच आहे, पण मोठा म्हणजे आम्ही सगळे फॅमिली मेंबर्स आणि जावा जावाच भरपूर आहोत. तर मला ती बोलली की मी ना सगळ्यांना ना वहिनी गिफ्ट्स देईन आणि केक आणेन. वुमन्स डे आपण असं म्हणजे केक कट करून आणि मी सगळ्यांना माझ्याकडनं म्हणजे ती तिच्याकडनं गिफ्ट देणार अशी बोलली. तर मी बोलले ओके ठीक आहे चालेल. पण नंतर मग मी तिला आयडिया दिली, मी बोलली की बघ तू गिफ्ट तर घेणारच आहे, देणार आहे सगळ्यांना, तर मग आपण गेम्स ठेवू, कोणाला सांगायचं नाही, सरप्राईज ठेवायचं. कारण काय आमच्याकडे स्वप्नाली बोला, अरुणावहिनी बोला, म्हणजे सगळ्या म्हणजे थोड्याशा लाजऱ्या बुजऱ्या आहेत, त्यामुळे त्यांना कन्व्हिन्स करायचं की चला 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 करू करू करू, तर आधीच त्यांना सांगितलं तर त्या रेडी होणार नाहीत. आणि काय बोलाल के बड्डे झाल्यानंतर मग लगेच जेवतील आणि मग निघायची तयारी घाई घाई असं, कारण त्यांना ऑलरेडी सांगितलं तर ते असं करणार हे 100%. सो तिला मी बोलली का जेव्हा बड्डेचा केक बी कट होईल त्याच्यानंतर आपण गेम्स करू आणि मग केक कटिंग करू असं. तर बघू कोण कोण रेडी होत आहेत. मी गेम्स तर ठरवलेले आहेत काय काय घेणार आहे. सगळ्या रेडी झाल्या आणि सगळ्या एक्सायटेड असतील ना तर खूप मज्जा येईल आणि व्लॉगमध्ये पण जाम भारी म्हणजे वाटेल, सगळ्यांना पण आवडेल. तर येस, असं दोन दोन आहे, बड्डे पण आहे आणि वुमन्स डेचं सेलिब्रेशन पण आहे. सो 2 पार्ट्समध्ये होईल हा व्लॉग, तर तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला आता मी निघते. आणि कल्याणीने काय एक स्वतःसाठी सरप्राईज गिफ्ट घेतलं आहे लेकीच्या बड्डेच्या निमित्ताने, ते तुम्हाला मी दाखवते. तर आता मला तिचा कॉल येतोय, सो मी आता निघते. चल. आणि आमच्या स्वागताला उभी आहे परी. ये हाय कर, चला. अरे यार एक खुच, तू का खाली बसलीस? तू का खाली बस? तोर हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
आज आम्ही 70sच्या हिरोईन झालोय.
हो, आणि रेट्रो थीम आहे आणि गाईज, रश्मी आले. रश्मी, कधी आलीस? रश्मी कवा आलीस? आणि गाईज, तीर्थ आली आहे. आणि बाबा, आमचे बाबा, बाबा तर खतरनाक.
फॉलो केले.
आमची ब्लॅक थीम. आणि बाबा बघा भारी, बाबा मस्त दिसत आहेत. सगळ्या आज आम्ही कावळ्या झालो आहोत ना, असं ते. आणि अजून कल्याणी नाही, बर्थडे गर्ल आहे ना भाई. Inky Inky Pinky Ponky, happy birthday guys. सगळ्यांनी कृष्णूला हॅपी बर्थडे करा. आणि ह्याचं डेकोरेशन मला करायचं होतं, पण ह्या दोघांनी मला ना दगा दिला, ही आणि हा जिमी. मस्त केलंय.
झोपलेली, ही आली नाही, ही झोपा काढत होती जेव्हा डेकोरेशन करायचं होतं तेव्हा.
मग मी झोपली का? मी डायरेक्ट ढगात गेली. मला तुम्ही उठवू शकत होतात की नाही? बाईने पण घातली आहे गाईज ब्लॅक. सगळ्या ब्लॅक ब्युटी झाल्यात. आणि असं मस्त आम्ही घरच्या घरी डेकोरेशन केलेलं आहे आणि डेकोरेशनचे आम्ही पैसे वाचवले <laughs> मस्त पैकी. आणि तीर्थाची पोच बघा guys.
अशी का?
<laughs> नाही ना. पुढं. आणि कृष्णचा पप्पा. आणि गाईज, मी सगळ्यांचे ड्रेस दाखवले, मी माझाच नाही दाखवला. सो असं मी लुक केलेला आहे. कशी दिसते सांगा कमेंट करून. आणि इथे फोटो फोटो चालले आहे.
कसे वाटतात तुम्हाला? हे छान वाटतं ते.
छान.
तुम्हाला व्यवस्थित लाईट.
आणि गाईज, आमची रश्मी मेकअप करते, तिला ऑर्डर्स द्या. हा मेकअप रश्मीने केला, एकदम न्यूड मेकअप केलेला आहे आणि खूप सुंदर केलेला आहे, छान केलेला आहे. तिला मला करायला वेळ नसतो. आणि गाईज, हा आपला थापाथापीचा मेकअप.
Shraddha Mhatre मॅडम बिझी असतात.
थापाथापी.
एक वेळा सांगितलेलं, वहिनी टाइम दे जरा.
ए, कधी ए, हाय, उघड्या. आणि गाईज, <laughs> उन्हू आली आहे आणि स्वप्नाली आली आहे, बघ ना. रेडी होत नाही गाईज, ह्याला कपडेच नाही आहेत. आणि बघा, ए वा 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 वा, हसते बघा जी. कृष्णचा केक. ए अरे बघ कोण आले, बाबा आले बघ, बाबा बाबा आले बघ. बघते बघ, बघते बघ, ती बघते. हा उचला. हा कोणाचा? कृष्णूचा केक. ही.
बाबा बंद करून.
लास्ट इयरचा ब्लॉग लावूया वहिनीचा.
आणि गाईज, हा ब्लॉग लावलाय आपला. कृष्णू बघते, कृष्णू बघ, तुझे बर्थडे बघ, केक बघ. फर्स्ट बर्थडेचा ब्लॉग आहे आपला, मी तुम्हाला बोललेली, नक्की जाऊन बघा. हे बघ ना, हे कामाचे सगळ्यांना फास्ट फॉरवर्ड मध्ये
जो भरवते त्याला साखर खात होत्या.
खाते. हे बघ, ए, ती पण बोलते, ए, ए, बंद कर, बंद कर.
अरे
तीर्था बघ, तीर्था मी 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 हा मोना बा फुगा होता गेल्या वर्षी. ओईला बर्थडे पप्पा रेडी झालाय.
पप्पा आणि मम्मी असं वाटतंय ना, golden golden black, golden black.
हो, छान छान, मस्त दिसतायत.
पप्पा असं वाटत नाही ना तो पप्पा.
नाही, पप्पा नाही वाटत आहे. तोंड मग मोर कल्याणीचं किती वाईट वाटतंय.
आता मी एकदम स्लिम ट्रिम होणार आहे.
येस,
मग तुमच्या धीराला कॉम्पिटिशन देणार आहे.
असू दे. यांना कोणाला माहिती नाही काय सरप्राईज आहे?
अरे माहितीच नव्हतं, ऍक्च्युली माहिती होतं, लक्षात नाही आलं.
सरप्राईज माहिती नाही ना? चला, आणि सरप्राईज आहे मी तुम्हाला दाखवते.
खाली चल.
आई चल चल. आणि गाईज, पहिलेच अभिषेक भाऊ आलेत आणि आम्ही आता आरतीची बोलते, गाडीची पूजा करतो. सो कल्याणीचं हे सरप्राईज आहे. कल्याणीने गाडी घेतली आहे. छान आहे ना? आपल्यासारखी चार्जिंग. ए माचीस नाही आणली आहे. हा लाव ना माचीस. ए रश्मी, माचीस पेटव. आणि आई आरती करते. आरती करता करता आलेला आहे बिर्याणीवाला. ए गायब झाला. हा व्हेज बिर्याणी. आणि आईच बिर्याणीची गाडी बघा, मस्त ना. नंबर टेस्ट टेस्ट खाऊन सांगे ना. गाईज, यांची बिर्याणी एक नंबर असते. यांचा नंबर देईन तुम्हाला, मेन्शन करेन. सो आई आता पूजा करते.
गाडी आली हो बाजू बाजू. ब्लॉग आता का?
ते बघ ना, ते पण थांबले. जावा जावा जावा. स्वस्तिक
तुझी मम्मा कुठे आहे?
कुठे आहे मम्मा? ही कोणाची गाडी आहे? भूम भूम रशी. हा बोल. पॉज होता. हा बोल आता, बोल बोल.
ही आहे आमच्या वहिनीची गाडी.
हो गाईज, पहिले सांगितलेलं, रश्मीकडनं पण ऐकून घ्या. आणि त्या ही या गाडीची मालकीन आहे तिथे मागे उभी. आज आम्ही सगळ्या कावळ्या झालो आहोत.
चला घे ग. ओहो, मोनिका मॉडेल आली आहे आमच्याकडे.
तिसरी कावळी.
तिसरी कावळी.
कृषी ग्रीन कलर पाहिजे. घे ग.
काही पण हा.
कारण अरे हो, आम्ही तिला विचारलेलं ब्लॅक का ग्रीन, तर ती ग्रीन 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 करत होती.
हा? वा वा वा, मस्त.
तिला फायनली ग्रीनच मिळालं.
आणि तू आता याच्यानं राऊंड मार.
ब्लॅक बोलताना येतं आता ते. तुम्ही घेतलं?
कर कर, मी घेते नंतर.
अरे या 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 या.
वाव, आणि आमची ये नाचो गाईज, आमची ताई आलेली आहे. नाचो.
जाऊबाई जोरात आलेली आहे आमच्या.
जाऊ का मी का जाऊ? जाऊ का? घ्या ना नाही. किती सुंदर दिसतायत गाईज.
अरे एवढी माणसं आहेत तरी वहिनी तिथे ठेवलं.
हे बा असं, ए नको ग, ए थांब ग, असं असतं.
अरे वहिनी आता तिथं ही मला आता ब्लॉग मध्ये नेईल.
हा असू दे, काय नाही. ताई इथे गाडी आहे.
त्या डनी शिकून गेला.
ताई असा पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण करताय. कळलं त्या ब्लॉग मुळे ते असं कट कर ग. एडीच आहे ताई. ब्लॉग करणारे सगळे असेच असतात माहितीये का तुम्हाला. मी झूम झूम करू का तुम्हाला? हा बा, ह्याची मुंडी बा, आरतीच करताना हा चाला. असू दे असू दे ताई, ठीक आहे ठीक आहे.
नारळ ना फोडला का?
फोडला, तिथे पूजा करून आलेले
कट करा ना ते ठेवशील ना, तुझं भरोसा नाही.
ताई.
कट कर असं सांगते, तू कर.
कट कर काय ताई, असू दे, काय नाही होणार का बसा.
आम्ही आपल्या घरात टाइमपास आपल्या घरात टाइम.
तवाटी.
हा माझा फ्रेंड ए, एकटाच आलास तू?
हा बस. आणि ताई, happy women's day, happy women's day. हात कधी, हात द्या ना, हात द्या ना. मला वाटलं पाय पाय बिय पडतात. हॅपी वुमन्स डे सगळ्यांना.
हाय.
तुम्हाला पण happy women's day.
Happy women's day.
हो हा, आणि हे कल्याणीचे फ्रेंड्स आहेत ऑफिस. सो चला, आता गाडीची पूजा झाली आहे. आम्ही आता सगळे पाहुणे येतात, आम्ही आता वरती जातोय. चलू, आता पाहुणे येत आहेत.
पाय दुखतात ना बस. हुसेन.
तिला नको ना आज, कशाला?
हुसेनला काम धंदे नाही काय?
कृष्णा, अरे वा वा, मस्त मस्त.
घरी पण आल्यावर त्यांच्या मागे काका चल.
हे कल्याणी घे, स्वप्नाली बघते बघ अशी. हे बघ, तुझा नवरा येतोय मध्ये मध्ये.
मी पन्नी काय काय
ए ए, इथे लक्ष बघ, शांताराम आहे बघ.
तुम्ही जाणार?
आणि ढोकळे वाटते कल मोनिका. नाही थांब, हिला आरती कर.
मेन घालवलं साखर पाडत होते.
परत बघू बघू कृष्णा. ओ चला आता कोण? रश्मी आहे, आरती कर.
बस
हा ती नालायक आहे, मी व्हिडिओ काढते तरी पण खाणार खाणार तर थांब ना. हे बाई राहते थांब. नाचा रे, असं तिला आरती करताना दयासारखं नाचायला पाहिजे. आय कृष्णू पधारिये, आइये पधारिये म्हणून बोलली.
कृष्ण हळूहळू पाय वर झाले कृष्ण.
हे गाणं बोला रे त्या दयाचं, माहिती ना मला. आइये पधारिये. आणि ते पुढे बोलते ना, हे ए तिला साखर भरव, साखर.
बाकी घेणं देणं नाही, साखर नाही.
आ चला कल्याणी आव.
कल्याणी करते.
ताईनी केले का अरुणाताई?
खाली आहे अरुणाताई. आईला
तुला काय राग आलाय का?
घे, कर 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 कर.
दोन्ही आई सोबत कृष्णा,
I I.
चला आपण जायचं फिरायला आता.
काय भाऊ?
चला चला, आता बड्डे होते मग झाल्यावर जाऊ,
चला.
बाबा, ए रवी
नाही तर ती आताच जाईल. तिला साखर दे पहिले. हा हा
रवीला सांगितलं नव्हतं तुम्ही फालतूगिरी.
हो बाबा बाबा बाबा.
हो, मला माहिती नव्हतं.
ए रविदा, अरे आम्ही तर सोड, तिकडे बघ, समोर बघ ना.
मम पाहिजे, मम पाहिजे, हा मम नाही.
जा परत जा, ब्लॅक हेल्मेट ब्लॅक.
असो, तिला साखर हा ताई, साखर पाहिजे म्हणून.
भाऊ
हा पहिले साखर दे तिला.
दादा आहे ना, दीदी आहे ना,
झाले झाले, तुम्ही खाली होतात ना.
काय झालं तुला?
चला मम. हा मी मातोश्री राहिल्या रे, ताण लागलेली बघ तिला.
काय
हा बाबू थांब मम्मा.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
आई मम.
चटणी नको, चटणी नाही, मी पण नाही खात.
बस तू नको करूस काय.
कशाला रवी दादा आवडता आयटम आहे. दोन्ही घाल. आता जेव्हाचा टाइम झाला ना,
येस,
मी मग तेच बोललो.
इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
आज आज पत्ते गेला तेच बोलतो मी.
पैसे द्या ना, हे घ्या ना.
Very good.
दिशूला हॅपी बर्थडे कर.
तिचा हेअरबँड
तिचं हेअरबँड, हेअरबँड मागे काढला, आठवण आली आता तिला.
नको ना दादा, 2 मिनिटं थांबा ना.
हा माणूस शैतान.
कृष्णवी, ए, कृष्णवी तीर्था, नो मस्ती, खाली या.
तिकडे गेला असेल, तिकडे गेला असेल.
अरे ती चालली आपल्याला.
चलो हे झाले सगळे ना, चला. सो बर्थडे केक, बर्थडेचा केक आलेला आहे आणि काय आहे आपण बघूया. ओपनिंग करते.
हे मून कोणाला पाहिजे? मून.
अरे वा वा वा, मस्त केक आहे अशा प्रकारे. चला चला, हा काय आहे? कृष्णू किती खुश झाले बघा.
एक मिनिट हा वहिनी.
हे कसे काय आहे?
हे काय, हे काय,
काय ते? मून. यो
या उसेनमध्येच काय काय घेऊन येते.
तुला केक कापायचा ना?
ती कुठे आहे?
स्टार.
वाजवा, टाळ्या वाजवा.
चला, या इकडे.
दादा आहे, दादा आहे.
चला चला चला.
दादा आहे, दादा आहे, दादा आहे. हा, भाऊ पकड. कॅन्डल बिंडल नाही का?
नाही, कॅन्डल नाही.
नाही, चला.
नाही विचारलं.
हॅपी मागे ये.
या प्राश प्राश जवळ ये, जवळ ये.
चला, 1
टेबल जरा पुढे करणार.
birthday to you, happy birthday. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा कृष्ण, टाळ्या वाजवा.
आता तू कट कर, तू कट कर.
Happy birthday
बस झाला. तेव्हा टाळ्या वाजवा, टाळ्या, क्लॅप करा.
अरे आई टायमावर आले हर्षू भाऊ, पण असू दे, आलात. बर्थडेचा केक कटिंग करताना होतात का? Very good, very good.
Star देऊ.
So
Cloud cloud cloud
आबा आबा हावरा ब.
ते दोघांचा
आणि कल्याणीची आई आली आहे.
थांबा.
वा,
तू बस ना मम्मी.
बर्थडे झाल्यावर हे महत्वाचं काम असतं. आणि भराभरी करायला आमच्या ताई बसल्यात. स्वप्नाली आहे आणि घनसुलीवरनं आलेली आमची रश्मी.
आणि मी पण आहे.
केक खूप आहे, भरमसाठ तुम्ही देऊ शकता, कळलं का?
गरम आणि साठ पण दिलाय.
हा
दे ना मला.
हा, दे बाई, हिला दे ग केक, दे ना दोघींना.
काय देऊ? केक देऊ.
यश आणि गाईज यश आलाय. आणि अरे प्रतीक भाऊ पण आलेत.
हे त्यांचा छोटू पण आलाय.
कुठे? हा का, छोटू पण आलाय. आणि आमचा कौस्तुभ बघा, कौस्तुभने मस्त मत टी शर्ट शर्ट घातलाय. काय आई,
आम्ही टेस्ट करू कसं आहे.
एवढा ह्या तिघींनी केक खाल्लाय, काय बोलायचं.
आता बघू कसं आहे.
खाता खाताच घेतला मी डायरेक्ट.
बस झालं. आता घे. भरलेले आहेत ते घ्या ना मग आपण. मग देऊ तुम्हाला.
चांगलं करता करता अख्खा एवढा वरचा बेस खाल्ला या तिघींनी.
काय बाई आहे.
या तिघींनी गाईज चांगलं करता करता. घ्या सगळ्यांना घ्या. घे ग.
ठेवलं पण झालं चांगलं.
रश्मी गाईज केक म्हणता ही ढोकळ्याची चटणी बुडून खाते. कॉम्बिनेशन बघा. ताई, ताई तुम्हाला याच्यात बुडवून देऊ चटणी बरोबर?
हे ढोकळ्याची चटणी, ढोकळ्याची चटणी म्हणाला केक बरोबर खूप छान लागते. श्रद्धा वहिनीने आजच सांगितलं.
वहिनी वहिनी, तिला नुसता केक पाहिजे होता, तिला त्या छोटीला. हो तिला.
तुझा मोबाईल दे ना जरा.
अरे हिने केस सोडलेल्या, ओरिजिनल अवतारावर आली.
अशी
कसं ताई?
पुरा ओरिजिनल होल.
हा, व्हेरी गुड ताई, मस्त, छान.
हा हा, तुला काय अरे वेनसडे, क्या हुआ वेनसडे को? अरे धैर्य, इकडे बघ, धैर्य, इथे बघ समोर.
किती खोटेपणा असेल.
अरे हे फोटो.
त्यांनी काय केलं? कॅडबरी लावले माझ्या तोंडाला. किती आगाऊ आहे. काढला, चला.
अरे ये ना, ये.
नाही
काय आगाऊ आहे रे ही?
काढला ना परी.
काढला बोलतोय.
चला आता आपण काढू.
हे मी खाऊ, हे मी खाऊ, चॉकलेट मी खाऊ.
आमचा एक फोटो काढा.
खरंच यार, ह्या योगाला ना कुठलं काम द्यायचं आणि बोलता पॉज करू, असं वाटते, पॉज करू, पॉज करू. कोण आहे हा? रश्मी आली.
अरे, आमचा फोटो कोण काढतंय?
क्रिशू उधर, क्रिशू.
किती गोड बघ, बघ ना. हा, आहे. छान दिसत हे फोटो बाबा आणि बा माझा फोटो, माझा फोटो. अरे वा वा वा, छान छान, मस्त. ए कुणाल भाऊ पण तिच्या तोंडावर पुढे होत आहेत. ही पण बघ, बाप्पापेक्षा डेंजर. फायनली आमचे दादा घालून आले आहेत ब्लॅक कपडे, ब्लॅक अँड व्हाईट, मस्त. हा, मस्त मस्त. कृष्णू, हे बघ, इथे बघ. मो आणि यो आले आहेत. कृष्णचे मो आणि यो.
खाली ती रो रो आहे ना.
किती आगाव आहेस.
हा, बघ कशी रडते.
तर गाईज, हा जिमी.
आजी, हा आजी आहे.
तर जो कार्यक्रम आहे वुमन्स डेचा जो कार्यक्रम करणार आहोत तो आता आम्ही स्टार्ट करतोय. सो काय आहे ते दाखवते, चला. 2, 3, स्टार्ट. ताई, असं समजा की मी नूडल्स बनवते. Bye bye. Finally आमचं
मिरची पडली, मिरची पडली.
असं
कधी संपायचा हा?
झाला. ओगो बाई, हा, एक नंबर. बिग बिग ताई. 2, 3, स्टार्ट. आणि गाईज, आमच्या ताई आहेत. Very good.